की संघर्ष हा शिवसेनेला नव्या नाही. जेव्हा पाच आमदार सोडून गेले, ताकदीने शिवसेना इथे उभी राहिलेली आपण पाहिलेली आहे. त्याच्यानंतर आपण लोकसभा लढलो आणि विधानसभा लढलो. लोकसभेमध्ये मतांची बेरीज आपण बघितलेली आहे. छत्तीस वर्षानंतर पहिल्यांदा निवडणूक लढवून सुद्धा मागच्या मतापेक्षा काही जास्त मतं या जिल्ह्यामध्ये, या लोकसभेमध्ये शिवसेनेने घेतली. आत्ता विधानसभेला जिल्हाप्रमुख सोडून गेले, त्याच्यानंतर आता काही पदाधिकारी सोडून चालले. पक्षाच्या कुठल्या चुकामुळे चाललेले नाही आहे, काही लोकांचे वैयक्तिक कारणं असतील, काय असतील, आणि त्याच्यामुळे ते सोडून चाललेत. शिवसैनिक, निष्ठावंत कार्यकर्ते आणि मतदार हे शिवसेनेसोबत आहेत, त्याच्यामुळे ही वाटचाल सुरूच राहणार.
अ, साहेब, काय सांगाल, गजानन मालपुरे यांनी आपल्याला थेट व्यापारी म्हणून संबोधलेले आणि आपल्यावर त्यांनी खापर फोडलेले आहे त्यांचं राजीनाम्याचं.
हॉटेलमधून पक्ष चालवतात.
एक लक्षात घ्या, मी मुंबईवरनं इथे येणारा माणूस आहे. मी ते राहणार राहताना मला राहण्यासाठी हॉटेल किंवा रेस्ट हाऊस बघणं गरजेचं आहे. मी हॉटेलमध्ये राहतो, त्याच्यामुळे मला भेटायला कार्यकर्ते हॉटेलमध्येच येणार. आता भेटायला आल्यानंतर पक्ष हा त्या जागेवरनं भेटल्यामुळे मला चालत असेल आणि मी आपण स्वतः माझ्याबरोबर फिरलात, मी जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात पो गेलेलो आहे आणि तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. मग गावागावात गेल्यानंतर तिथून शिवसेनांना शिवसैनिकांना भेटलो, लोकांना भेटलो आहे. मग कसं म्हणता येईल की बाबा हॉटेलमधनं पक्ष चालवतो? आता गेले कित्येक वर्ष ते माझ्यासोबत आहेत, त्यांना एका रात्रीत कसं कळलं की मी व्यापारी झालो हेच मला कळत नाही. जाताना काहीतरी आरोप करायचे आणि सांगायचं की व्यापारी संपर्क प्रमुख म्हणून. कदाचित त्यांना काय साक्षात्कार घडला त्यांना माहिती.
अ, एरंडोल येथील काही पदाधिकाऱ्यांनी काल भाजपमध्ये प्रवेश केला, म्हणजे त्यात बहुतांश ठाकरे गटाचेच समर्थक पदाधिकारी आहेत.
आपल्या माहितीसाठी सांगतो की त्याच्यात दशरथ महाजन, रोकडे सर याच्या व्यतिरिक्त जे गेले ते शिंदे गटातले काही लोक गेलेले आणि दशरथ महाजनच्या बाबतीत पक्षाने त्याच्यासाठी वर वारंवार त्याची बाजू घेतलेली आहे. आज तो का गेला त्याच्यासाठी त्याला दोन तीनदा फोन केले, पण कुठल्या प्रेशरखाली त्यांनी फोन उचललेला नाही.
त्याच्यामुळे पक्ष संघटनेवर नाराज होऊन गेलं असा आरोप तर कोणी केलेला नाही. काल आपण पाहिलं असेल भाजपमध्ये ते गेले, पण पक्ष संघटनेवर नाराज जाऊन किंवा संजय सावंतवर नाराज होऊन ते गेलेले नाहीत. का गेले त्याचं उत्तर तुम्ही त्यांनाच विचारलं तर कळेल.
निवडणुका येऊन गाठलेल्या आहे, मात्र पक्षाला एक गळती लागलेली आहे. एक आव्हान कसं पेलणार तुम्ही आता आगामी काळात निवडणुकांचं?
एक लक्षात घ्या, पक्षाला गळती लागलेली आहे असं आपण म्हणताय. गळती लागलं म्हणजे नक्की काय झालं? जे आज तुम्ही गेले म्हणून सांगता त्यांनी या जळगाव जळगाव जिल्ह्यामध्ये कुठला गड असं राखून ठेवला आहे की ज्याच्यामुळे पक्षाला नुकसान होणार आहे? कुठल्या निवडणुकीमध्ये त्यांनी लीड घेऊन तो शिवसेनेचा बालेकिल्ला राखून ठेवला आहे? मी कोणाचं नाव घेणार नाही, पण ज्यांच्यामुळे तुम्ही आज मला प्रश्न विचारताय त्यांनी कुठला गड राखून ठेवला आहे ते मला सांगा, आणि त्याच्यामुळे ते पक्षाला किती नुकसान पोचवत आहेत. त्यांनी एक स्वतः सांगता मी पक्षप्रमुखांकडे राजीनामा दिला आहे, पक्षप्रमुखांनी मला बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर शिवसेनेच्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकामध्ये सगळ्यांना विचारणा झाली, सगळ्यांना बोलवण्यात आलं. माननीय उद्धवजींकडे बैठक झाली, जिल्ह्यातली सगळी लोकं होती. त्याच्यानंतर नाशिकला एक बैठक झाली, सगळ्या पदाधिकाऱ्यांना बैठ बोलवलं होतं. त्यांचा जो आरोप आहे की बंडखोर बंडखोरी केलेल्या व्यक्तीला जिल्हाप्रमुखपद दिलं, तर त्या बैठकीत ज्या वेळेला पक्षाने नाशिकला बैठक बोलवली होती त्या बैठकीत हे सर्व उपस्थित होते. सर्वांच्या बाबतीत विचारणा केली कोणाकोणाला जिल्हाप्रमुख व्हायचं आहे. त्यावेळेला कुलभूषण पाटीलसुद्धा तिथे उपस्थित होते. जर तुमचा आक्षेप होता की त्यांनी बंडखोरी केली तर पक्ष नेतृत्वासमोर त्यांनी बोलायला हवं होतं की साहेब या बैठकीमध्ये कुलभूषण पाटील यांनी मागच्या विधानसभेमध्ये अशी बैठक केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना बैठकीतनं बाहेर थांबवून आपण बैठक करू. त्यावेळेला तुमचा विरोध नव्हता, त्यावेळेला इतरांबरोबर तुम्हीसुद्धा इच्छुक होतात. आणि मग पक्ष नेतृत्वाने जर एखादी घोषणा केली, त्यांना हे केलं, त्यावेळेला तुमचा आक्षेप कसा असू शकतो? तुमचा आक्षेप जर पूर्वी होता म्हणून तुम्हाला जिल्हाप्रमुख पद मिळालं नाही म्हणून तुमची नाराजी आहे ती.
साहेब, आता याच्यात एक विषय असा आहे की विष्णू भंगाडे यांनी ज्यावेळी पक्ष सोडला किंवा गजानन मालपुरे असतील किंवा तुमचे व्यावसायिक मित्र जे आहेत खूपचंद साहित्य यांनी काल एक व्हिडिओ रिलीज केला होता, यांनी आपल्यावर थेट टीका केलेली आहे.
खूपचंद साहित्य एक लक्षात घ्या, खूपचंद साहित्याचा व्हिडिओ खूप माझ्या ठिकाणी गेले, खूपशा साहित्य तुम्ही व्हिडिओ बघितला असेल.
खूपशा साहित्याचे व्हिडिओ हे ह्या जिल्ह्यात भरपूर गाजलेले आहेत, त्याच्या व्हिडिओवर न बोललेलं बरं. त्याचा व्हिडिओ वेगळा विषय, तो काय राजकारणातला विषय नाही आणि तो शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून कुठे नाही आहे, त्याच्यावर बोलून न बोललेलं बरं आहे. आता बाकीच्यांचं तुम्ही जे मला सांगितलं आरोप, काय आरोप केलेत, काय आरोप आहे,
हे तुमच्यावरच खापर फोडताय तुम्ही, म्हणजे पक्ष सोडण्याचं प्रमुख कारण तुम्ही आहेत बा. तुमच्या एकाधिकारशाही जी आहे, पक्ष चालवण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे.
काय तुम्ही पाहताय, काय एकाधिकारशाही आहे माझी? आज मला वाटतं सर्व माध्यमांना भेटून सविस्तरपणे बोलणं, तुमच्याकडनं ऐकून घेणं, काय एकाधिकारशाही मला सांगा. एखाद्याने आरोप केला म्हणून एकाधिकारशाही होती का? या इथे एखादा पदाधिकारी नियुक्त करताना संपूर्ण महाराष्ट्रात जी पद्धत नसेल ती पद्धत इथे आहे की एक पदाधिकारी जाहीर करत असेल तर त्याच्यावरती जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख सोबत त्या विधानसभेचा संपर्क प्रमुख जो असेल या चौघांची स्वाक्षरी असल्यानंतर त्या पदाधिकारीची नियुक्ती होते. एवढं ओपन ट्रान्सपरंट काम असताना एकाधिकारशाही कशाला म्हणणार तुम्ही? या जिल्ह्यात ज्या ज्या नेमणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या नेमणुका जर आपण पत्र पाहिलं असेल तर जिल्हा प्रमुखाच्या पत्रावर उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, स त्यात विधानसभा संपर्क प्रमुख सगळ्यांच्या सह्या झाल्यानंतर आणि सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघांची सही झाल्यानंतरच त्या पदाधिकाऱ्याची यादी जाहीर होते. मग हे सगळं होत असताना तुम्ही एकाधिकारशाही कशाला म्हणाल? आरोप करणं फार सोपं आहे, काम करणं फार कठीण आहे. अशा परिस्थितीत काम करणं आणि त्याच्यानंतर आरोपाला घाबरून आपल्याला चालणार नाही. ज्याला जायचं असतं तो जातो. ज्या माणसाला उद्धवजींनी म्हणजे स्वतः मातोश्रीने दोनदा फोन केल्यानंतर सुद्धा तो सोशल मीडियामध्ये आपलं पत्र व्हायरल करतो, तर त्याच्याबद्दल मी काय बोलणं चुकीचं आहे.
Thank you.